गुड मॉर्निंग ताईंनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा सकाळ सकाळचा व्लॉग आहे, व्हिडिओ आहे. सकाळी सा सात वाजले असतील, साडेसात सात वाजले असतील तेव्हाचा व्हिडिओ आहे. मी काळा चहा बनवत आहे. काळा चहा पिल्यामुळे सकाळी फ्रेशनेसपणा फील होतो, पित्ताचा त्रास होत नाही. त्यामुळे आम्ही सकाळी काळा चहा पितो. दिवसभर ताजंतवानं वाटतं. काळ्या चहामध्ये थोडंसं लिंबू आणि काळं मीठ, काळ्या मिठालाच पांढरं मीठ देखील असं म्हणतात, ते टाकून पितो. त्याच्यामुळे पित्त होत नाही काळ्या चहामुळे. किचनच्या फरशीवर लिंबू कापल्यामुळे लिंबाचे पांढरे पांढरे डाग पडले आहेत. त्याच्यामुळे ते किचनची फरशी कितीही पुसून घेतली तरी वाईट वाईट दिसते. आधी दोन कप चहा बनवला होता. नंतर मी माझे मिस्टर म्हणाले मी पण पिणार आहे, म्हणून मग त्यांनाही बनवून दे बनव बनवत आहे. त्यांना मी बनवलेला चहा त्यांना दिला व माझ्यासाठी नंतर बनवत आहे. आई व मिस्टरांना दोघांनाही चहा दिला आहे. आता मला बनवत आहे मी. मी पण काळा चहा घेणार आहे, त्यात लिंबू पिळून. इथे एक पुढे जाऊन एक घटना घडलेली आहे, ते तुम्हाला मी सांगते. ते तुम्हाला व्हिडिओ दिसणारच आहे. दोन मिनिट सेकंद तर मला काहीच कळलं नाही. मग हाताला भाजायला लागल्यावर, पोळायला लागल्यावर मग मला समजलं की मला भाजते पोळते. दोन सेकंड मी हँग झाले होते. कितीही फरशी स्वच्छ पुसून काढली तरी त्याच्यावरचे सफेद डाग जात नाहीत. प्लीज मला त्याच्यावर नक्की उपाय सांगा, ते मी जरूर करीन. ताईंनो, मला फरशी अशी काळी चकचकीत आवडते, पण काळी चकचकीत होती, पण त्यावर मी लिंबू कट केले, काही लिंबाचे द थेंब पडले तर ते अशी पांढरे पांढरे झालेले आहे.
मी पालकाची जोडी व्यव निवडून, चिरून, त्याला धुवून मिक्सरच्या कुकरच्या भांड्यामध्ये घे लावली होती पाणी घालून आणि थोडी हिरवी मिरची, दोन चार हिरव्या मिरच्या तोडून टाकल्या होत्या त्यात. ते पालकाबरोबर शिजवून घेणार होते आणि त्याचा आपण ग घोटून गरगटा बनवणार होतं. कुकरला लावल्या, दोन चार शिट्ट्या घेतल्या होत्या. दोन ते चार शिट्टी झाल्यानंतर मी त्याला काढून घेतलं खाली उतरवून आणि त्याला मी ना रवीच्या साहाय्याने घोटण्याचा प्रयत्न पेला केला, पण ते काही घोटलं गेलं नाही. म्हणून ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला फिरवून घेत होते. पण ते घटना घडली दोन सेकंद मला काहीच कळलं नाही. मी हँग झाले होते. माझ्या हातावर मिक्सरच्या भांड्यामधलं गरम पाणी आणि भाजी पडली होती आणि ते भिंतीवर, स्लॅबवर सगळं पसरलं होतं.
गरम गरम ते मिक्सरच्या भांड्यामध्ये लावलं आणि ते एक घटना घडली, ते तुम्हाला दिसेलच पुढे. दोन सेकंद मला काहीच कळलं नाही. माझ्या हातावर ते कुक मिक्सरच्या भांड्यातलं भाजी आणि पाणी उडून आलं आणि मला पोळायला लागलं, तेव्हा मला कळ मी काम आटोपण्याच्या नादात होते, आणखीनच वाढून काम बसलं. धन्यवाद ताईंनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.